स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभर सुरू असलेल्या घरोघरी तिरंगा दोन हजार पंचवीस या अभियानांतर्गत ठाणे महापालिका मुख्यालय येथे तिरंगा प्रतिज्ञा स्वाक्षरी फलक आणि तिरंगा सेल्फी स्टँड उभारण्यात आला. या दोन्हींचे उद्घाटन मंगळवारी सकाळी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्वाक्षरी करून तसेच छायाचित्र काढून केले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे यांनीही तिरंगा प्रतिज्ञा स्वाक्षरी फलकावर स्वाक्षरी केली. घरोघरी तिरंगा दोन हजार पंचवीस या अभियानात ठाणे महापालिकेतर्फे पंधरा ऑगस्टपर्यंत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मॅरेथॉन स्पर्धेत तिरंगा प्रतिज्ञाही घेण्यात आली. तर स्वच्छता अभियान, महापालिका शाळातील विविध कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम यांचेही आयोजन करण्यात येत असल्याची माहिती यावेळी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली. महापालिका मुख्यालयातील तळमजल्यावर तिरंगा प्रतिज्ञा स्वाक्षरी फलक आणि तिरंगा सेल्फी स्टँड उभारण्यात आला आहे. तेथे सहाय्यक संचालक नगररचना संग्राम कानडे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी, उपायुक्त जी जी गोदेपुरे, मनीष जोशी, उमेश बिरारी यांनीही तिरंगा फलकावर स्वाक्षरी केली. तसेच सेल्फी स्टँडपाशी छायाचित्रही काढली. त्यांच्यासोबत उपस्थित पत्रकारांनीही तिरंगा प्रतिज्ञा स्वाक्षरी फलकावर स्वाक्षरी केल्या.